ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जिद्द आणि चिकाटी ठेवली तरच विद्यार्थ्यांना यश. बबनराव चौगुले. दत्तवाडच्या परिवर्तन शाळेतील विद्यार्थ्यांची एन एम एम एस परीक्षेत बाजी. केंद्र शासनामार्फत घेण्यात येणाऱ्या एन एम एम एस परीक्षेत दत्तवाड येथील परिवर्तन प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्तुंग यश मिळवून शाळेचं नाव उज्ज्वल केलं.
आठवीमधील विद्यार्थी दर्शन बाहुबली नेजे, तीर्थ कलगोंडा पाटील, रतन संदीप सवळे व दर्शन उमेश चिगरे या चार विद्यार्थ्यांची एन एम एम एस परीक्षेतून निवड झाली असून त्यांना वार्षिक बारा हजार रुपये प्रमाणे चार वर्षासाठी अठ्ठेचाळीस हजार रुपये शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरले आहेत. तर सारथी शिष्यवृत्तीसाठी सार्थ अरविंद कंदले हा विद्यार्थी पात्र ठरला आहे. याच परिवर्तन प्राथमिक शाळेच्या इयत्ता दुसरी, तिसरी व चौथीतील सव्वीस विद्यार्थ्यांची ऋणानुबंध या स्पर्धा परीक्षेत बाजी मारली आहे. या सर्व विद्यार्थ्यांचा संस्थेचे अध्यक्ष ऋषिकेशानंद महाराज व सचिव बबनराव चौगले यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. अभ्यासामध्ये जिद्द आणि चिकाटी ठेवली तरच विद्यार्थ्यांना यशाचा मार्ग मिळतो, असे बबनराव चौगले यांनी यावेळी सांगितलं. यावेळी मुख्याध्यापक P P Khot, P V Sutar, D B Magdum व सर्व शिक्षकेतर, पालक वर्ग आणि विद्यार्थी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.